मराठा विद्याप्रसार संस्थेच्या वतीनं जे प्रस्तावित मविप्र युनिव्हर्सिटी किंवा एम व्ही पी युनिव्हर्सिटी हे जे काही आमचा कार्यकारिणीने जे ठरवलेलं आहे त्या बाबतीमध्ये सद सध्या समाज माध्यमांमध्ये अतिशय उलटसुलट अशी जी चर्चा चाललेली आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि समाजाची बदनामी करणारी असं मी म्हणेन. आणि आमच्या कार्यकारिणीमध्ये सर्वानुमते केवळ अध्यक्ष सुनील ढिकले यांचा विरोध सोडला तर सगळ्यांनी हे विद्यापीठ व्हावं अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही अभ्यास दौरासुद्धा पुण्यामध्ये केलेला आहे, चार पाच विद्यापीठांना भेटी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी सुरू असणारे सगळ्या कोर्सेसची माहिती घेतलेली आहे आणि हे विद्यार्थ्यांना कसं उपयुक्त आहे या संदर्भामध्ये सगळ्यांचं अतिशय समाधान झालेलं आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारे आत्ता जे समाज माध्यमांमध्ये जे उलटसुलट चर्चा चालू आहे की हे विद्यापीठ कोणाचं खाजगी होईल किंवा याच्यामुळं संस्थेची बदनामी होईल, संस्थेची जमीन ही लुटली जाईल, संस्थेवरती आर्थिक बोजा पडेल असे जे आरोप होतात ते अत्यंत चुकीचे आणि ज्यांना इथं राजकारण करायचे ते जे काही मुद्दे मांडतायत ते अत्यंत गैरलागू आहेत. ही संस्था दहा हजार सभासदांची आहे आणि हे विद्यापीठ सुद्धा दहा हजार सभासदांच्याच मालकीचं राहील. या विद्यापीठावरती संपूर्णपणे मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या कार्यकारिणीचं सभासदांचं कारभार असणार आहे, त्यांचंच वर्चस्व असणार आहे, इतर कोणी नसणार आहे. शासकीय नियमाप्रमाणे फक्त अभ्यास मंडळ वगैरे जे काही असतात त्याच्यावरती एक दोन एक दोन प्रतिनिधी असतात, परंतु संस्थेचा कारभार सगळा आर्थिक व्यवहार हा संस्थेच्याच माध्यमातून होईल. संस्थेचेच ऑडिटर त्याचं ऑडिट करतील, त्याची मंजुरी सुद्धा संस्थेच्याच कार्यकारिणीमध्ये घेतली जाईल. आणि जशी वार्षिक सभेमध्ये आपण इतर शाखांच्या बाबतीमध्ये ऑडिटला मंजुरी घेतो तशीच मंजुरी या विद्यापीठाची सर्व मविप्रच्या सभासदांसमोर त्या ठिकाणी आर्थिक मांडणी करून त्याला मंजुरी घेतली जाईल. हे इतकं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे, त्यामुळे आमच्या मनामध्ये कुठलंही पाप नाही, याच्यामध्ये आम्हाला कुठलंही खाजगीकरण करायचं नाही आणि संस्था ही आमची आई आहे. या बाबतीमध्ये आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या बाबतीमध्ये असं आमचं कोणालाही वाटत नाही की हे खाजगी व्हावं किंवा एखाद्या कुटुंबाचं व्हावं आणि तसे आमच्या मविप्र सभासद सुद्धा होऊ देणार नाही. त्यामुळे विरोधकांनी कृपा करून अशा प्रकारचे गैरसमज हे या विद्यापीठाच्या निर्मितीला पसरू नयेत.
मविप्र विद्यापीठ काढण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? घटनेनुसार तुम्ही शाळा, कॉलेजेस, शाखा ज्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आहे त्या काढू शकतात, त्या चांगल्या पद्धतीने चालवू शकतात, पण नवीन विद्यापीठ काढायचं हा अधिकार घटनेनं तुम्हाला दिलेला नाही. कारण ह्याच्यामध्ये मविप्र विद्यापीठाची पदवी विद्यार्थ्यांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे हा विषयच बेकायदेशीर आहे. हा आपण लगेच थांबवावा आणि सभासदांनी ह्याला विरोध करावा ही माझी विनंती आहे. विद्यमान सरचिटणीसांनी कार्यकारिणीला बरोबर घेऊन पाच विद्यापीठांना भेटी दिल्या असं त्यांच्या भाषणातनं मी ऐकलं आहे. ही विद्यापीठं कुठली आहेत? लवासा येथील मुजुमदार सरांचं चारशे एकरावर वसलेलं फॅमिली ट्रस्टचं खाजगी विद्यापीठ, दुसरं मुजुमदार सरांचंच सिम्बॉयसिस नावाचं आकुर्डीमधलं खाजगी विद्यापीठ, पुण्यातले डी वाय पाटलांचे दोन खाजगी विद्यापीठ आणि पाचवं विद्यापीठ पाहिलं ते कराड साहेबांचं एम आय टी. मला सांगा, आपलं पब्लिक ट्रस्ट आहे आणि तुम्ही प्रायव्हेट ट्रस्टला भेट देऊन तुम्हाला काय साधायचं आहे? इथं तुम्ही सभासदांची दिशाभूल करीत आहात. तुम्ही कुठल्या संस्थांना भेटी द्यायला पाहिजे होत्या? स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ज्याचे चंद्रकांत पाटील अध्यक्ष आहेत, पुणे विद्यार्थी शिक्षण संस्था ज्याचे अजितदादा अध्यक्ष आहेत, पंजाबराव देशमुख संस्था, नंतर अमरावतीचे शिवाजी शिक्षण संस्था, ज्या आपल्यासारख्या पब्लिक ट्रस्ट आहे, ज्या समाजासाठी, समाजातल्या विविध जाती जमातीसाठी, तळागाळातल्या घटकांसाठी काम करीत आहे, त्यांना भेट द्यायचं सोडून तुम्ही हे एक टोटली फॅमिली ट्रस्ट असलेल्या संस्थांना भेटी दिल्या. आपली वाटच वेगळी आहे. आपल्याला समाजकारण करायचं आहे, आपल्याला विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं आहे, ना का पैसा कमावणं हा आपला उद्देश आहे. माफ करा सभासदांनो, जिथं खाजगी शब्द आलेला आहे तिथं तुम्हाला पाय सुद्धा ठेवायला मुभा राहणार नाही. तेव्हा खाजगीकरणाकडे एमव्हीपीला जाऊ द्यायचं का हे उद्या आपल्याला ठरवायचं आहे. सभासदांनो, हे लक्षात घ्या, आपले विद्यमान सरचिटणीस हे वकील आहेत. त्यांनी अत्यंत हुशारीनं, अत्यंत कावेबाजपणे म वि प्र विद्यापीठ म्हटलेलं आहे, त्यातला खाजगी हा शब्द झाकून ठेवलेला आहे. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं. तेव्हा आपण शहाणं होणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. सरचिटणीस साहेब असं म्हणतात, हे विद्यापीठ काढलं तर ह्यातली गव्हर्निंग बॉडी, यातली नियामक मंडळ हेच आजचं कार्यकारिणी मंडळ असेल. खोटं बोला, रेटून बोला. आपण ही जी कार्यकारिणी निवडून देतो, आपले हे जे दहा अकरा हजार सभासद ही जी कार्यकारिणी निवडून देतात ती आपल्या वतीनं प्रतिनिधित्व करत असतात. खाजगी विद्यापीठ निघालं तर तिथे कुलपती म्हणून सरचिटणीस जाणार आणि सरचिटणीसांच्या मर्जीतले चार पाच लोक तिकडे जाणार. तुम्हाला माहिती आहे की खाजगी आणि सार्वजनिक ह्यातला फरक मला असं वाटतं की सभासदांना मी वेगळा सांगायला नको. आणि ह्या खाजगी विद्यापीठासाठी उदाजी बोर्डिंग मधली दहा पंधरा एक दहा एकर जागा द्यायची, तिथल्या तीन इमारती द्यायच्या, आज जवळजवळ साडेचारशे पाचशे कोटीची जमीन द्यायची, कुणाच्या भरोश्यावर द्यायची? तिथं जर स्वतंत्र व्यवस्थापक मंडळ राहणार आहे, तिथं जर सभासदाला उभं केलं जाणार नाहीये, तिथं येणारा ऍडमिशन या खाजगी विद्यापीठामार्फतच होणार. तिथली परीक्षा पद्धती त्यांच्या हातात जाणार, तिथली पेपर तपासणी त्यांच्या हातात जाणार, तिथली फी ठरवण्याचा अधिकार तिथं जाणार आणि जमा होणारा पैसा, एकही नया पैसा आपल्या मंदिरातल्या शाळेला देता येणार नाही किंवा आपल्या विना अनुदानित शिक्षकांच्या पगारासाठी वापरता येणार नाही. हा खूप मोठा धोका आहे. तेव्हा हा धोका सभासदांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.